नाशिकचा विकास करायचा असेल तर महापालिकेमध्ये शिवसेनेची सत्ता येणं काळाची गरज आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतलेल्या लोकहिताच्या निर्णयांचा करिश्मा आता प्रभाग क्रमांक 11मध्ये परिवर्तनाची लाट घेऊन आलाय, असा विश्वास व्यक्त करत शिवसेनेच्या पॅनलनं प्रचाराचा धडाका लावला. सातपूर कॉलनी आणि 8000 वस्ती परिसरामध्ये शिवसेनेच्या उमेदवारांनी केलेल्या शक्तीप्रदर्शनात विरोधकांच्या गोटात अस्वस्थता पसरली आहे. प्रभाग क्रमांक 11मध्ये प्रचारादरम्यान एक वेगळेच चित्र पाहायला मिळालंय. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीमुळे महिला वर्गामध्ये मोठा उत्साह असून शिवसेना पॅनलच्या उमेदवारांचे सातपूर कॉलनी परिसरात घरोघरी औक्षण करून स्वागत करण्यात आलं. आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणाऱ्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेलाच आम्ही साथ देऊ, असा निर्धार यावेळी महिला मतदारांनी व्यक्त केला असून प्रभाग 11च्या सर्वांगीण विकासासाठी शिवसेनेनं धीरज शेळके, सीमा गोकुळ निगळ, योगेश रामदास गांगुर्डे आणि संगीता मांडवे या अनुभवी आणि तरुण नेतृत्वाची सांगड घातलेली पॅनल मैदानात उतरवलंय. सातपूरचा रखडलेला विकास, नागरी सुविधा आणि स्थानिक प्रश्नांना मार्गी लावण्यासाठी या चौघांनाही प्रचंड बहुमतानं विजयी करण्याचं आवाहन मतदारांना करण्यात आलंय. माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्राच्या हिताचे आणि अनेक ऐतिहासिक प्रश्न मार्गी लावले आहेत. त्याच धर्तीवर नाशिक महापालिकेमध्ये शिवसेनेची सत्ता आल्याबरोबर प्रभाग 11चा चेहरामोहरा बदलला जाईल. त्याचबरोबर रस्ते, आरोग्य, मूलभूत सुविधांचा दर्जा सुधारण्यासाठी धनुष्यबाण चिन्हावर मतदान करून परिवर्तन घडवण्याचं आवाहन यावेळेस करण्यात आलं. vedh न्यूजसाठी प्रतिनिधी.
होणारच.
कधीपासून तुम्ही शिवसेनेत होते?
जवळ लहानपणापासून, मग जसं समजायला लागलं तेव्हापासून. शक्यतो म्हणजे जवळजवळ 60 ते 65% आवाज हा धनुष्याचाच आहे. जिकडे बघावं तिकडे तेच वार आहे. आणि आमचा जो परिवार आहे जनार्दन स्वामी परिवार पूर्ण शिंदे साहेबांच्या मागे. काम दिसतं, काम केलं पाहिजे, काम केलं तरच कुणी त्यांच्या मागे असतं.
सर्वांना नमस्कार. मी प्रभाग क्रमांक 11 मधून योगेश गांगुर्डे, तसेच आमचे अ मधून योगेश गांगुर्डे, तसेच ब मधून सुनीताताई मांडवे, क मधून आमच्या सीमाताई निगळ व ड मधून आमचे धीरज भाऊ शेळके. आज प्रभाग 11 मध्ये <clears throat> प्रचाराचा प्रारंभ आम्ही सुरू केला आहे. तर आजचा प्रबुद्ध नगर असेल, महादेव नगर असेल, कामगार संतोषी माता नगर असेल, ते संपूर्ण पूर्ण करून घर टू घर भेट देऊन आज सातपूर कॉलनीमध्ये श्री गणेशाचं दर्शन घेऊन आम्ही सातपूर कॉलनीमधून प्रचार सुरू करत आहे. वाढता प्रतिसाद व माजी नगरसेविका आमच्या सीमाताई यांनी प्रभाग 11 मध्ये कुठल्याही उमेदवारांनी काम न करता सीमाताईंनी एकट्यांनी चांगलं काम केलेलं आहे, त्याचा वाढता प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. आमची निवडणूक आता ही जनशक्ती आमच्या सोबत आहे. जनशक्तीच्या विरुद्ध आज आता निवडणूक सुरुवात झालेली आहे आमची. तरी मी सर्व जनतेला चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि सर्व जनतेने आमच्या सोबत असा जो प्रतिसाद मिळतोय तो 15 तारखेपर्यंत तसाच राहावं अशी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रामदास मांडवे प्रभाग क्रमांक 11 मधून उमेदवारी करणार आहे. लाडक्या बहिणीचे लाडके भाऊ एकनाथरावजी शिंदे यांच्या सानिध्यातून आम्ही काम करणार आहे. सगळ्या माता बहिणी मला सपोर्ट करते आणि मी त्याचा संधीचा फायदा करून मी सगळ्यांना सपोर्ट करीन, सगळ्यांच्या इच्छा मी पूर्ण करीन. आणि आमच्या पॅनलमध्ये धीरजभाऊ शेळके, मी स्वतः संगीता रामदास मांडवे, सीमाताई निगळ, धीरजभाऊ शेळके असा आमचा पॅनल आहे. आमच्या पॅनलची निशाणी धनुष्यबाण आहे. धनुष्यबाणाच्या चिन्हावर बटन दाबून आम्हाला प्रचंड मताने विजय करा, विजय करा, विजय करा. जय महाराष्ट्र. मतदान म्हणजे आम्ही त्यांच्या सगळ्या इच्छा घराघरात जाऊन आम्ही सगळ्या त्यांच्या इच्छा पूर्ण करू. आमच्या पॅनलचे सगळे आम्ही चारही उमेदवार आम्ही तटस्थ उभे राहू त्यांच्या मागे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चतुर्थीच्या निमित्ताने आपण लालबागच्या राजाच्या दर्शन घेऊन परत सातपूर कॉलनीमध्ये दुसऱ्या फेरीचा आपण आरंभ केला आहे. या आज अंगारकी चतुर्थीनिमित्त सर्वांना गणपतीच्या चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. प्रभाग क्रमांक 11 हा शिवसेनेचा बालेकिल्ला होता, यापुढे तो राहील अशी आशा व्यक्त करतो. सर्व मतदार हे सुज्ञ आहेत आणि गेल्या 10 वर्षात जो भकास विकास झालेला नाही त्यासाठी आम्ही शिवसेनेतर्फे एकनाथजी शिंदे साहेबांच्या सर्व योजनांद्वारे सातपूर कॉलनीचा विकास नक्कीच करू आणि येणारा काळ हा शिवसेनेचाच असेल, कारण प्रभाग क्रमांक 11 गेली 1992 पासून हा शिवसेनेचाच बालेकिल्ला आहे. आमच्या रूपानं शिंदे साहेबांनी परत शिवसेनेवर एकदा विश्वास टाकून आमच्या सर्व उमेदवारांना शिवसेनेची व्याप्ती वाढवण्यासाठी आम्हाला जी आमच्यावर जो विश्वास टाकलाय तो नक्कीच आम्ही पुढे येऊन आणि विकासाकरता आम्ही शिवसेना हा पक्ष वाढवण्यासाठी नक्कीच कटिबद्ध राहू आणि ह्या योजनांतर्फे आम्ही सर्व आमच्या प्रभाग 11चा विकास करू अशी आशा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने आज अंगारकी चतुर्थीच्या निमित्ताने आज मोठा आम्ही सातपूर येथील प्रभाग 11 मधील साईबाबा मंदिरापासून दक्षिणमुखी इथून सुरुवात केलेली आहे परत प्रचारासाठी आणि आमची दुसरी फेरी आहे. तर सगळ्या प्रभागातील नागरिकांना हीच विनंती करेल की आपल्या एकनाथजी शिंदे साहेबांनी आपल्यासाठी जो महिलांसाठी जसं भाऊंनी सांगितलं की लाडकी बहीण योजना आणल्या, अशा भरपूर योजना आणल्या आहे, आयुष्यमान कार्ड, अशा योजनेमधून आपल्याला सगळ्यांना ते घराघरामध्ये आपल्या सगळ्यांची काळजी घेणारे साहेब आमचे आहे. त्यामुळे आपण सगळ्या महिलांनी आणि आपण सगळ्यांनी धनुष्यबाणाला मतदान करा आणि आम्ही चारही जणांना निवडून द्या, जेणेकरून आपला प्रभाग सुखी राहील, समृद्ध राहील आणि शांतता राहील, याची सगळ्यांनी काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जन गणपती बाप्पा मोरया.
शिवसेनेचा आमचा प्रचार एकदम जोमाने चालू आहे. या ठिकाणी आमचे उमेदवार योगेश भाऊ गांगुर्डे, सीमाताई निगळ, मांडवेताई, आमचे धीरज भाऊ शेळके यांना नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद भेटत आहे. तरी परिसरातील सर्व नागरिकांना एकच विनंती करतो, यांना प्रचंड मतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा.
योगेश भाऊ गांगुर्डे यांना निवडून द्या. श्रीमती संगीता रामदास मांडवे यांना निवडून द्या आणि माझी मैत्रीण सीमाताई गोकुळ निगळ यांना निवडून द्या. धीरज अशोक शेळके यांना निवडून द्या. धनुष्यबाणावर मतदान करा सगळ्यांनी. पॅनलला, पूर्ण पॅनलला निवडून द्या.
प्रभाग क्रमांक 11 शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार श्री योगेश रामदास गांगुर्डे, श्रीमती संगीता रामदास मांडवे, सौ सीमा गोकुळ निगळ, श्री धीरज अशोकराव शेळके धनुष्यबाण चिन्हासमोर बटन दाबून यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा.
प्रभाग क्रमांक 11 मधून योगेश भाऊ गांगुर्डे आणि प्रभाग क्रमांक ब संगीता रामदास मांडे, माझ्या लहान मोठ्या जाऊबाई, सीमाताई निगळ, धीरज भाऊ शेळके यांना प्रचंड मताने विजय मिळवून द्या.
11 मधील योगेश रामदास गांगुर्डे, संगीता रामदास मांडवे, सीमाताई गोकुळ निगळ, धीरज भाऊ शेळके यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. महापालिकेमध्ये भगवा फडकावा असं मी सगळ्या जनतेला आवाहन करते.
प्रभाग क्रमांक 11 मध्ये योगेश रामदास गांगुर्डे, संगीता रामदास मांडवे, सीमा गोकुळ निगळ आणि धीरज अशोकराव शेळके यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा, विजयी करा. हे आपले लाडके उमेदवार आहेत.
आपल्या प्रभागातील लाडके तरुण तडफदार उमेदवार जे आहेत त्यांना योगेश भाऊ गांगुर्डे, धीरज भाऊ शेळके, संगीताताई मांडवे आणि आपल्या सीमाताई निगळ यांना प्रचंड बहुमतांनी निवडून द्या आणि धनुष्यबाण या निशाणीवर सगळ्यांनी बटन दाबून विजयी करा सगळ्यांना.
कमलाकर तिवडे, सातपूर.